रायगडच्या पालकमंत्रीपदाचा पेच सुटलेला नसताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रायगडचं पालकत्व एक नाही तीन मोठ्या मंत्र्यांवर असल्याचं म्हटलंय. यामध्ये स्वतःचंही नाव सांगताना चिंता करण्याचं कारण नसल्याचं त्यांनी म्हटलंय. फडणवीस यांनी असं हे आगळं वेगळं जगावेगळं उत्तर देऊन रायगडकरांना आणखी कोड्यात टाकलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी mahad येथे दिवाणी न्यायाधीश न्यायालयाच्या नूतन इमारतीचं भूमिपूजन करण्यासाठी आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादीच्या मंत्री अदिती तटकरे यांच्यावर रायगडची जबाबदारी दिली होती. मात्र मंत्री शिवसेनेनं त्यांना प्रचंड विरोध केला. त्यामुळे या पदाला स्थगिती देण्याची वेळ त्यांच्यावर आली. रविवारी महाडमध्ये मुख्यमंत्री आले असता पत्रकारांनी पालकमंत्री पदाबाबत त्यांना छेडलं. मात्र देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हेच रायगडचे पालकमंत्री असल्याचं सांगून त्यांनी प्रश्न टोलावला. राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गटाच्या वादात रायगडचं पालकमंत्रीपद रखडलंय. सरकार स्थापन होऊन पाच महिने उलटलेत. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांचे विकास आराखडे पालकमंत्री आणि लोकप्रतिनिधी यांच्या समितीनं सरकारला पाठवले आहेत. रायगडमध्ये मात्र पालकमंत्री पदाचा पेच न सुटल्यामुळे जिल्ह्याचं नुकसान होत आहे. महाडमध्ये भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला शिवसेना मंत्री भरत गोगावले आणि राष्ट्रवादीच्या मंत्री अदिती तटकरे हे दोघंही एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रम संपल्यानंतर मुख्यमंत्र्यांना या विषयावर पत्रकारांनी छेडलं असता त्यांनी हा प्रश्न वेळ मारून नेला. मात्र पालकमंत्री पदाचा पेच सुटणार कधी हे फडणवीस देखील सांगू शकले नाहीत.
दुर्दैवाने त्याच्यामध्ये एका विशिष्ट पक्षाचे काही पदाधिकारी आहेत की ज्यांनी अतिशय वाईट अशा प्रकारचे काम केलेलं आहे.
माईक खाली कर, माईक खाली कर. चालू झालं, चालू झालं, चालू झालं.
पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, काहींना अटक केलेली आहे, इतरांना अटक केली जाईल. पण अशा प्रकारे छेडखानी करणं सार्वजनिक ठिकाणी, अशा प्रकारे त्यांना त्रास देणं हे अतिशय चुकीचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत अशा लोकांना त्या ठिकाणी माफी देता कामा नये. त्याच्यावर अतिशय कडक कारवाई होईल. आता रायगडचा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत, त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.